बरोबर भ्रष्टाचारानं कमवलेलं धन तुम्हाला साधनं उपस्थित करून देऊ शकतं, पण समाधानाने जगण्यासाठी कमवलेलं धन नीतिमत्तेच असावं. जसं जगताना समाधानी जगावं तसंच मरताना सुद्धा समाधानानं देह ठेवावा. बहुतेक जाणं प्रत्येकाच्या वाट्याला आहे, याची जाणीव जगद्गुरु तुकोबांना झाली होती. आणि एक दिवशी मला देखील समाधानाने जायचं याच्यासाठी तुकोबांनी प्रयत्न करायला सुरुवात केली होती. त्याच काळात घडलेली घटना, एके दिवशी तुकोबांचे जे निष्ठावंत टाळकरी आहेत त्यातले शिवबा कासार नावाचे टाळकरी स्वतःच्या घरी आले. पत्नीचं नाव लक्ष्मी, आणि लक्ष्मी नावाच्या पत्नीनं विचारलं, मालक कुठं गेला होता? शोभा कासारानं सांगितलं, कीर्तनाला गेलो होतो. कोणाच्या? तुकोबारायांच्या, तुकाराम बुवाच्या. म्हणजे कुठले तुकोबा? देहूचे. म्हणजे हो, जात जाऊ नका. नाही का ऐकलंय त्या बुवाबद्दल? खूप ऐकलंय. 527 एकर जमिनीची राख रांगोळी केली त्या बुवानं. 65 लाख रुपयाची संपत्ती समाजाला दान करून टाकली. 65 लाख रुपयाच्या संपत्तीचा मालक, सोनं ज्या काळात 1.5 रुपया तोळा होता त्या काळात 65 लाख रुपयाची संपत्ती लोकांना दान केली. स्वतःची बायको घरात आण आण करून मेली. त्याची पोटचा पोरगा टाचा घासून मेलाय, दावणीचा बैल वैरणी वाचून मरून गेलाय. त्या बुवाच्या मागे फिरतात. जर त्यांच्याबरोबर फिरून तुमचा बी स्वभाव त्यांच्यासारखाच झाला, तुम्हीच सांगा बरं मालक, एका शेतकऱ्याची पाखरं राखायला घेतली होती, काय पाखरं राखायला जाताना काय घेऊन गेलं पाहिजे? कोण म्हणलं मोबाईल? नाही, मोबाईल नाही. मोबाईल पाखरं राखायला जाताना गोफण घेऊन गेलं पाहिजे. पाखरं राखायला जाताना गोफण घेऊन गेलं पाहिजे. पण का कोणास ठाऊक, तुम्ही ज्या बुवा बरोबर तुम्ही कीर्तनाला जाता ते गोफण घेऊन गेलं नाही. पाखरांनी जर दाणे टिपले तर पाणी प्यायला पाखरं कुठं जातील म्हणून घरून गाडगी नेली होती आणि त्या पाखरांना पाणी पाजलं होतं. आणि त्या बुवा बरोबर तुम्ही कीर्तनाला फिरता, अजिबात जायचं. तिनं अपमान केला आणि तुकोबरायांना अदवा तदवा बोलली म्हणून शिवबा कासारीनं पत्नीच्या कानशिलात खाड दिली. ज्या क्षणाला कानशिलात लावली त्या क्षणाला बिचारीच्या मनात वैरभाव निर्माण झाला. आणि एकदा वैरभाव निर्माण झाला की माणूस किती भयंकर वागल सांगता येत नाही. वैराचा अग्नी जर एकदा पेटला, जर आल्या आल्या सासून अपमान केला आणि सुनने जर तसंच मनात धरलं तर बहुतेक मरोस्तर दोघींचं एकमेकी बरोबर पटत नाही. कारण एक वेळ हे झालेला अपमान विसरू शकतात, पण ह्या कधीच त्यांची अडचण अशी आहे, ह्या बोलून बी दाखवत नाही आणि विसरत तर अजिबात अजिबात. एकदा मनात वैराचा अग्नी पेटला तर ह्या एखाद्याच्या संसाराची राख रांगोळी करतील, पण मनात पेटलेला वैराचा अग्नी ह्या कधी संपून देत नाहीत. नाहीतर जावा जावाची भांडणं हा वैराचा पेटलेला अग्नीच आहे. सासू सुनांची भांडणं हा वैराचा पेटलेला अग्नीच आहे. काय ह्या दुश्मन आहे त्यावेळी एकमेकींच्या? काही नाही देव बाप्पा, काही नाही. नुसतं एकमेकींबद्दल कुठे कुठे गैरसमजापोटी बऱ्याच गोष्टी पुढे येतात. विशाल बुवा, प्रत्येक वेळी रागच भांडणाला जबाबदार असतो असं नाही. कधी कधी गैरसमज सुद्धा रागापेक्षा जास्त जबाबदार असतो. जे तुमच्यापर्यंत पोहोचलं त्यालाच तुम्ही सत्य मानू शकता. जे तुमच्यापर्यंत पोहोचलं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी सत्य असू शकतं असा माणूस कधी विचारच करत नाही. आणि मग कुणीतरी जुनी माणसं म्हणाय, बघा डोळ्यात आणि कानात चार बोटाचा अंतर आहे. कुठलीही गोष्ट प्रत्यक्ष डोळ्याने अनुभवावी, अगोदर त्याची खात्री करावी, मग त्याच्याबद्दल मनात विचार करून ठेवावा स्वतःच्या मनाने. आणि मनाने विशाल बुवा, मन चिंती ते वैरी न चिंती. तुम्ही जेवढं तुमचं वाईट हित चितू शकता तेवढं तुमचा वैरी सुद्धा तुमच्याबद्दल वाईट चितू शकत नाही. आणि त्यांनी नुसतं आपल्याकडे बघून हसलं तरी आपल्याला वाटतं आपल्याला हे नाव, तर ती तपल्या तपल्या गमतीने हसत असते. ती तपल्या तपल्या तिथे समजा तुम्ही बसलाय आणि तुमची जाव शेजारनी बरोबर हळूच बोलते, तुम्हाला काय वाटतं कोणाबद्दल बोलते? कोणाबद्दल बोलते? तुम्ही कोण जावा जावा तुम्ही दोघी सख्या काय नाही हो का? काय जरी झालं बाकी कुणाकडं काहीच शिकू नका. संपलं माझं कीर्तन. मला एवढंच सांगायचंय, जावा जावा आणि असं राहा. बुवा किती वराडला तरी आपल्या दोघीतलं प्रेम कमी नाही झालं पाहिजे. त्या दोघींचं असं चला. नाही नाही, जिथं चांगलं आहे तिथं, जिथं उगावलंय तिथं पेरायची काय गरज आहे?